कि त्याला वाटत कि आता आकाशाला माझी माझ्या एवढा नेता कोणीच नाही सर्व मीच आहे म्हणजे देवय मीच आहे दानवय मीच आहे रा, रावणही मीच आहे ना राक्षसही मीच असं सगळं वाटायला लागलं या भावनेतून ते बोलत ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करायला लागले संपवून टाका परवा करू नका म्हणजे मारून टाकायला लागला काय मराठीच्या मरा, मराठा तरुणा तरुणांना हे असं उसकावणी देऊन त्यांना चिथावणी देऊन काय ओबीसी लोकांना मारून टाका असा आदेश द्यायचा की त्यांना ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करतायत काँग्रेस मराठ्यांना उभी केली अरे सगळे मराठ्यांनी उभी केली काँग्रेस सगळ्या समाजा के <coughs> समाजांनी उभी केली मराठा समाजही होता ओबीसी होता आदिवासी होता दलित होता अल्पसंख्याक होता सगळ्याच समर्थन लागलं ला त्याला पुढे विरोध आहे आणि काँग्रेसनी सर्वाधिक मुख्यमंत्री पण काँग्रेसने दिले ना हेही पुढे लपून राहिलेलं आहे त्यामुळे हा काही बडबड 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 जी चालली आहे म्हणजे अंगात आल्यासारखी आणि ज्या पद्धतीचं माझी कुठल्याही भुजबळांच्या बरोबर गुप्त बैठक झालेली नाही कधीच झालेली नाही हे काहीतरी हवेवर बोलणं आणि लोकांचा लोकां लो, लोकांना बनवणं दिशाभूल करणं असा तो आहे त्यामुळे यामध्ये एक टक्काही तथ्य नाही मी आणि भुजबळ एकत्र बसलो भुजबळ साहेब आणि आमचं कुठे केवळ गुप्त बैठक झाली आमच्या समाजावर अन्याय होता आम्ही बोलायचं नाही आज तीनशे चौऱ्याहत्तर जातीचा हा प्रवर्ग आहे त्यांची एक जात आहे मराठा हा तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहे आणि मराठा नेते सांगतात की चुकीच्या दिशेने चाललेला आहे जर जरांगीणा आरक्षण आणि गरीब कोराचंच भलं पडलं आहे तो तुम्ही नोकरी विषयक आरक्षण मागा शिक्षणामध्ये आरक्षण मागा पण तुम्हाला ओबीसी तुळं आरक्षण कशा झाली पाहिजे ईडब्ल्यू एस मधून तुम्हाला साडेआठ टक्के फायदा होतो आहे मधून तुम्ही फायदा घेत आहे आणि मग तुम्हाला आमचा राजकीय आरक्षण सगळं घेऊन घ्यायचा मग आम्हाला काही गुलाम आहे काय यांच्या ताडाखालच्या मांजर जगू काय काय यांना आम्हाला सर्व ओबीसीना यांच्या बैलगाडीच्या खालचा कुत्रा भरून आम्हाला आहे काय करायचंय याला आणि काहीतरी बळबळ करतो जरांगे याची बैठक झाली त्याची बैठक झाली काँग्रेसला उभं केलं जरांगेमुळे काँग्रेस उभी झाली काय ज्या ज्या नेत्यांनी योगदान दिला त्यामध्ये अने, अनेक समाजाचे लोक आहेत मराठा समाजाचे आहेत ओबीसीचे आहेत ते सगळं आहे आणि ह्यांनी ज्या पद्धतीनं वागतो आहे जे काही समर्थन मिळालं आणि काय काय झालं तर मी काळेल आमच्या सगळी हिस्ट्री आहे आम्ही काही मराठा समाजाच्या विरोधात नाही हा जो उभं करायला पाहतोय ओबीसी लो लोकांना की सर्व ओबीसी लोक मराठा समाजाच्या विरुद्ध आहेत अशा प्रकारचं काही ते दाखवतोय हे हे ढोंग आहे कोणीही मराठा समाजाच्या विरुद्ध नाही मराठा समाजाच्या गरीब तरुणांना त्यांना हक्क मिळाला पाहिजे त्यांना रोजगार मिळाला पाहिजे त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे त्यासाठी वेगळे मार्ग आहे वेगळी व्यवस्था आहे पण ते न करता इथूनच द्या आणि चौऱ्याण्णवचं सांगतात चॅलेंज ऑलरेडी झालेलं आहे चौऱ्याण्णवला चौऱ्याण्णवचा निर्णय आला एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जो निर्णय झाला काही जातींचे विभागणी करून त्यांना ते जे आरक्षण दिलं गेलं त्याला चॅलेंज झालं ऑलरेडी झालेलं आहे यांचा त्रास आपण वाचवला आहे त्याला चॅलेंज करू याला चॅलेंज करू याला संपवून टाकू त्याला मुळासकट सकट संपवा परवा करू नका चिंता करू नका परिणामाची चिंता करू नका आणि ह्याला काय सांगायचं आहे का मराठा तरुणांच्या हातात बाम द्यायचे आणि जा ओबीसी नेत्यावर फेका त्यांना मारून टाका संपवून टाका असं का म्हणायचंय काय ही कुठली चितावणी आली आणि म्हणजे कोण कारवाई करणार अरे बरे बडे गेले या देशामध्ये काय तुझा काय अभ्यास आणि कुठला काय आहे याला सपोवा त्याला संपव म्हणणं हे जे चाललं आहे हे अत्यंत चुकीचं चाललं आहे सरकार म्हणून देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीचं ते खोर बोलताय त्याला आवरण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे चिथावणीची आहे हे लक्षात घेतलं पाहिजे चिथावणी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे कारवाई व्हायला पाहिजे का कारण नेत्यांच्या त्याचा अर्थ निघतो नाही आम्ही सरळ सांगतोय सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना आम्हाला जर कुठलाही धक्का लागला तर याची जबरद जबाबदारी जरांगेची राहील आणि सरकारची पण राहील यासाठी या उसकवणारे कोर जे काही भाषण करतायत ते यांच्यावर कारवाई करायला पाहिजे हे आमची मागणी आहे टोळी टोळीपासून सावध राहा फडणवीस अजितदादा आणि एकनाथ शिंदे सावध राहावं अजितदादाला भुजबळ संपवून टाकेल असंही म्हटले ते अजित दादाला भुजबळ संपवून टाकेल असंही म्हटलं काय बोलतात त्यांचा विषय आहे त्याला कशाला राजकारण करत बसायचं आहे बघा जिथे लाठीचार्ज झाला ना जरा आता तिथून हिरो झाला झालाच नसता तर कोण जरांगेना विचारलं असता आणि काय झालं होतं आम्हाला माहित आहे दहा उपोषण गेले वीस ठिकाणी ज्या ठिकाणी लाठीचार्ज झाला तिथे मी सुद्धा गेलो मला सुद्धा सहानुभूती होती की नाही हे चुकीचं झालेलं आहे आणि तिथे जाऊन भेट दिली जरांगीण ची भेट घेतली मी विसरलेत काय ते पण त्यांनी ज्या वेळेस वारंवार भूमिका बदलली पहिले म्हणले मराठवाड्यातली तरुणां तरुणांच्या संदर्भात मराठा तरुणांच्या संदर्भात न्याय मिळाला पाहिजेत त्यांना नोकरी मिळाली पाहिजेत आम्ही त्यांच्या सोबत होतो बीडब्ल्यू एस लागू झाला सर्वांनी एक मतानी आपल्या एस सी बी एक मताने आम्ही समर्थन दिलं एक मताने आणि त्यानंतर त्यांच्या सगळ्या मागण्यांच्या पाठीमागे आम्ही होतो तर आमची मागणी एवढीच होती की बाबा तुम्ही ओबीसीतून घेऊ नका हा एवढा मोठा समूह आहे मिळत नाही आम्ही चुपाशी आहोत आमच्याच लोकांची वाट लागली आहे आमच्या बाळांची काय गती आहे जरा जाऊन महाराष्ट्र फिरल्यानंतर इतर समाजामध्ये कळेल धरांगेना त्यामुळे आम्ही म्हटलं की तुम्ही वेगळी व्यवस्था करा निर्माण त्यांच्यासाठी वेगळ्याने आरक्षण द्या ओबीसीला आरक्षणाला कुठेही त्या ठिकाणी धक्का लावण्याची धक्का न लावता त्या ना द्या